दोन्ही शायरांचे दुय्यमीचे राऊंड एक एक समाप्त झाले
झाले.
आणि तुमच्या स- सर्वांच्या समोर प्रश्न विचारला होता मान्यवर शाहीर साहेबाला. म्हटलं अफजल खानाचा प्रश्न विचारला, साठ बायका सांगितल्या होत्या आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर मी त्यांना दिलं की चिगागी बाबा हे माझ्या प्रश्नाचं उत्तर होतं की ज्याच्या सांगण्यावरून अफजल खानाची बायको वाचली. कितवी?
साठी.
साठवी बायको वाचली म्हटलं, बरोबर आहे?
हो.
तर शाहीर साहेब आपल्या फेरावरती आले आणि मलाच म्हणतात म्हणतात घरामध्ये फोटो लावा आणि त्याची पूजा करा म्हणतात.
आले. ओके माय.
सुखदेवे साहब मेरे को बताओ, रावणानं एवढा बहिष्कार केला, एवढा लंकेचा सत्यानाश केला, मग लोकांना का रावणाचा इतिहास सांगणं सोडलं का?
नाही.
काय सोडलं का? त्यांना सोडलं का? तू असा होय आता महाकाल त्यावर येईन मग. सोडलं का इतिहास सांगणं मला सांगा. कंसानं आपले सात भासे मारले, त्याच्या इतिहास सांगा सोडला का?
नाही.
मग मीना जेव्हा सांगितलं तर मला म्हणता फोटो लावा. हे शाहीर साहेब मी काय समजायला, मलाच म्हणता तुम्ही त्या चिकागी बाबाची घरी फोटो लावा म्हणतात. अरे हो केला ना, चांगलं आणि वाईट हे इतिहासामध्ये अवलंबून आहे, पण काय आत्मसात करायचं हे आपल्यावरती आहे.
बरोबर आहे.
बरोबर आहे का जी?
हम्म.
कोणी कोणी परमात्म्याची सेवा घेऊन दारूमुक्त होतात तर कोणी कोणी बिना सेवेने दारूमुक्त होते. मान्य कराल? मग हे आपल्यावर आहे, वाईट काय आणि चांगलं काय? तर मी म्हणलं इतिहासाची पडणार तिकडं हो तर मला शिवाय तर हो आम्हाला नाहीत का जी? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना त्या भडव्यानं मारलं म्हणजे प्रयत्न केला होता, आम्हाला नसेल वाटत का? आम्हाला त्याची जाण नाही का? पण तुम्ही म्हणता मला फोटो लाव, आम्ही फोटो लाव, मी का अगरबत्ती लावू का त्याले आणि नारळ फोडून पिढे खाऊ का? वा रे वा शाहीर साहेब, हे म्हणजे अंतकरण दुखवणं नाव आहे का समोरच्या शाहिराचं? पुन्हा शाहीर साहेबाची भाषा म्हणतात, आ, सुखदेव साहब गौरतलब हो जा, मैं क्या कह रहा हूं.
क्या कह रहे?
शब्द शब्द ऐसा बोलिए शब्द को ना हाथ पाव, एक शब्द मलम लगावे तो दूजा लगावे घाव.
पाव. घाव.
शब्द शब्द ऐसा बोलिए शब्द को ना हाथ पाव, एक शब्द मलम लगावे तो दूजा लगावे घाव.
ऐसा. पाव.
तीजा शब्द कहे प्रेम बंधु भाव लाव, और चौथा शब्द कहे नेरी में सब मिलकर गाव.
गाव. गाव गाव.
हा राहिला प्रश्न कोणता गवळणीचा.
हम्म.
च्या बहीण असं मला वाटत आहे का पटाच्या जोड्या चालल्या इथून हकलून राहिले ठेकेदार.
ओके माय पटाच्या जोडी.
इकडे एक तुतारी मधली घे लवकर, हे उपसरपंच रवीचे घे लवकर, घे लवकर, घे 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 घे. च्या बहीण का का चिडून का नाही हे माणसाला विचारायचे कधी कधी, बरोबर आहे?
हो ना, बरोबर आहे.
हा राहिलं ते राहिलं, त्याला काय हरकत नाही. शाहीर साहेबाचं म्हणणं आहे हम ऐसे हे रंगदार रंग लाकर ही रंग देंगे.
काय? अरे
शाहीर साहब सुखदेव जी गौरतलब हो जाओ,
हाँ,
तेरी बात करने का अलग फंडा है.
फंडा है.
और रंगनार गौरतलब हो जाओ, क्या कहना मैं, तेरी बात करने का अलग फंडा है, लोगों को कैसे बिठाना तेरे में एजेंडा है.
क्या फंडा है? एजेंडा है.
तेरी बात करने का अलग फंडा है, लोगों को कैसे बिठाना ये अलग एजेंडा है.
हाँ, एजेंडा है.
तू अगर होगा तिरंगे का रंगदार, कलंगी का ज्ञानी गुंडा है, ज्ञानी गुंडा है, ज्ञानी गुंडा है.
रंगदार, क्या बात है, गुंडा
हाँ, होगा तू तिरंगे का बादशाह, इधर खड़ा कणगी का वजीर है.
बादशाह वजीर है.
होगा तू तिरंगे का बादशाह, इधर खड़ा कणगी का वजीर है.
हाँ, वजीर है.
चलाने कितनी भी तीरे बंदा मरने को हाजिर है.
क्या बात है.
सर कट जाएगा मेरा, मैं भाग के नहीं जाऊंगा, और हाथ जोड़ के माफी मांगने में तुम्हारे पास नहीं आऊंगा.
नहीं, कभी नहीं.
जिथपर्यंत चुकत नाही तिथपर्यंत चुकत नाही, हा माझा स्वभाव आहे.
स्वभाव आहे.
हा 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 सुखदेवजी, हा आता झाले दोन दोन राऊंड निशान शाहीरले चढला आता.
ताव
अरे बावरल्यावानी करते बिचारा, महाराले पाहिजे घाव.
हा हा
आता झाले दोन दोन राऊंड निशान शाहीरले चढला आता.
ताव
बावरल्या वाणी करते बिचारा, माराले पाहिजे घाव.
गाव
याच्या आवाले डावाले भेट नाही, छातीला पक्का.
पक्का
तू मारशील चौका तर मी मारीन
हा छक्का. जाऊ दे आता, नको मारू.
हा. आणि तो मारल्या बिगर सोडणार नाही.
असं
आणि मला म्हणता फोटो लावणार, त्याच्या पिढे का तुम्हाला चालू का?
ओके बाय पेढे.
वा रे वा शाहीर साहब, क्या कहना आपको भी यार. हा, पण माझा स्वभाव है सुखदेव साहब, मैं वहां जरूर करता हूं, लेकिन मेरे स्वभाव से कैसा,
कसा? कैसा?
शब्दाची मर्यादा मी मोडणार नाही, शाहिरी बंधनाला मी तोडणार नाही.
नाही, अजिबात नाही.
शब्दाची मर्यादा मी मोडणार नाही काकू, शाहिरी बंधनाला मी तोडणार नाही.
नाही नाही.
पण ताकदीनं भिडलो या नेरी गावामध्ये, निशान शाहीर तुले पलटवल्याशिवाय सोडणार नाही.
हा, पलटवा पलटवा पलटवा.
हा तुले वादा आहे, हा त्या सुरत दादा आहे, लक्षात ठेव.
हा दादा.
हा मले फोटो लाव म्हणते, बापा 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 बापा. हा पुन्हा प्रश्न विचारला होता कोणता?
कोणता?
एक माय लेख पा तुम्हाला सांगतो होतो पहा उत्तर. माय आणि लेकर नद ओलांडून राहते, बरोबर आहे? तो तो डोंगा लागते म्हणलं नदीच्या धाराले, तर तो पोरगा चिल्लावा लागते. काय चिल्लावते?
काय?
म्हणते आई आता कसं, आता कसं करायचं? तर माय म्हणते बापू रडू नको, रडू नको, जे गोष्ट त्या बापानं आजवरी माझ्यासोबत नाही केली म्हणते ते गोष्ट तू माझ्यासोबत कर, म्हणजेच हा डोंगा किनाऱ्याला लागल्याशिवाय राहणार नाही.
हा. आ नाही.
तर म्हणलं त्या पोरानं आपल्या मायसोबत अशी कोणती गोष्ट केली का जे तिच्या नवऱ्याने तिच्यासोबत नाही केली? तर शाहीर साहेब का म्हणते, नाळ कापताना नाही पाहिलं म्हणते नाळ,
काय? ओके बाय.
हे नाळ वारेवान हा आला काळ, आणि म्हणून तो म्हणे ते आहे ते लाड.
कसं आहे ते लाड?
का सांगाजी? तर मी तुम्हाला सांगतो काकू, लक्ष द्या, उत्तर काय आहे. जेव्हा माय लेक त्या डोंग्यामध्ये बसले बसले आणि तो डोंगा जेव्हा धारीले लागला ते पोट चिल्लायला बसलं, माय आता कसा आता कसा आता कसा.
हम्म.
तर माय काय म्हणे, त्या बापानं आजवरी जी गोष्ट नाही केली तो आज आज माझ्यासोबत कर म्हणे.
काय?
का नाही केलं केलं म्हणे आजवरी?
काय?
त्या बापानं आजवरी मा पायाला लागल्या म्हणे, तू माया पाया लागणं नदीत उतर म्हणे.
हा. असं व्हय.
काय साहेब, त्या बापानं आजवरी माया पायाला लागल्या म्हणे, तू माया पाया लाग रे नदीत उतर म्हणे, म्हणजे आशीर्वाद होईल म्हणे मायावर, हा डोंगा किनारा लागल्याशिवाय राहणार नाही.
हम्म.
ये मेरे सवाल का जवाब था मेरे परवरदिगार.
आ
मैं आपको पूछता दिल्ली, आप बताते बिल्ली, फिर होगा शेख चिल्ली, ऐसी लगाऊंगा ताले को किल्ली, याद रखना फिर देखना भुसावड़ा सिल्ली.
बिल्ली. शेख. हम्म. ओके मग.
वा रे वा. आणि म्हणून कार्यक्रम बिलकुल गरम होईल, काळजी नको करा, कलर गया तो पैसा वापस.
गरम. वापस.
आणि म्हणून काय म्हणलं,
काय?
अरे काय सांगू राणी मला गाव सुटना,
अगं बाई.
अरे काय सांगू राणी मला गाव सुटना, आणि कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
हम्म. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
अरे बंद गड्या मंदी माझा मावना गयंग, चिंचा कापडा मंदी दुनिया झाली कशी दंग, होतो राणी होतो आपल्या धुंदी मध्ये मंद, मानसानी मानसाचे सोडले का लंग, त्या म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, त्या म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, आणि काय सांगू राणी मला गाव सुटना, अरे काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
काय सांगू राणी मला सुटाना, कसा सांगू राणी मला गाव सुटाना, काय सांगू राणी मला गाव सुटाना, कसं सांगू राणी मला गाव सुटाना.
दोन्ही शाहीर बराबरीचे आहे.
आहे.
शायरी सामना बराबरीचा झाला पाहिजे.
झाला पाहिजे.
आणि तिकडं दारू पिऊन पडलेला माणूस हा दुय्यम तमाशा पाहिले आला पाहिजे.
हा, आला पाहिजे.
तर ते आपली शायरी.
हो.
नाही तर आले म्हणतील टोचनगावचे बोचन बुवा आणि खेळाले मग खेळाले बसले म्हणते बावन्न पत्त्याच्या जुवा.
बोचन बुवा. ओके माय जुवा.
आणि मी त्या काढतो केसात लावून, तुम्ही मी काढ केसात लावून.
वाचण्या म्या केसावर.
असं नाही झाले पाहिजे. शायर होना आसान बात नहीं, उसके लिए दिन में सोना और रात को जगना पड़ता है.
नहीं, झगड़ा पड़ता है.
क्या करा गौरतलब हो जा मेरे दोस्त, शायर होना आसान बात नहीं, उसके लिए दिन में सोना और रात को जगना पड़ता है, तब जाके कोई अच्छा शायर बनता है, तब जाके कोई अच्छा शायर बनता है.
क्या नहीं, झगड़ा पड़ता है. क्या बात है. हाँ,
लेकिन ये ठेकेदार लोग कहते हैं ये सब बात चूल्हे में डालो, हमको सिर्फ अच्छा कार्यक्रम मांगता है.
क्या चूल्हे में मांगता है.
किसको बताओ भैया, ये शायरों की दुख भरी दास्तां है, किसी ने ना जानी किसी ने ना मानी है.
हाँ, रास्ता है. हाँ,
मैं पल दो पल का शायर हूँ, पल दो पल मेरी कहानी है, पल दो पल मेरी.
अरे वाह,
अरे जे इज्जत बनवाले संपूर्ण करिअर मी ना आपल्या याच्यामध्ये टाकलं आणि त्या अशा व्यक्तीसोबत जर मला गावात गंमत घे म्हणन आणि त्यानं कधी मला भडवा म्हणलं तर काय रे म्हणतो माझी इज्जत. आणि का म्हणते माझ्या गावच्या बाया भेट नाही रे, भेला म्हणते बा, त्या बापाने नाही भेट, त्या बापाने नाही भेट, पुरी खानदान तरी तमाशा करतो.
काहीच
बे पण गावात का रे, गावात ते शायरी नाहीये. गावात नाही काऊन ह्या नाही चालत, काऊन नाही चालत, ह्या इथं आहे म्हणून का, आणि तो चालते का तिच्या? हा अबे अंतकरण नको दुखवा कोणाचं, लक्षात ठेवा. जे प्रेस्टीज बनवायला मी शंभर गाव घुमलो आणि ते प्रेस्टीज जर माझ्या गावच्या काकूसमोर समोरच्या शहरमध्ये भडवा म्हणून आणि जर भाड्या म्हणून ते प्रेस्टीज माझ्या गावात राहीन कधी? नाही ना राहीन का? आणि तुम्ही गावात गावातली गोष्ट सांगता मला, अरे बोलायचं मला भरपूर काही आहे, समजलं का? आणि ते भेट नाही, त्याचा बाप जरी आला तरी नाही भेट, ते शायरी करतो मी. हा पण गावात नाही. उद्या माझी काकू बसली, उद्या माझी बहीण बसली आहे. या सुरज शाहीरना जवळजवळ आता सत्तर तमाशा सत्तर सत्तर गावामध्ये प्रोग्राम केले, सत्तर गावाचं माझं नाव आहे आणि त्या गावामध्ये समोरच्या शहर जर मला भडव्या म्हणून त्या काकू समोर माझ्या बहिणीसमोर माझ्या गावात इज्जत करा. भेट नाही रे, अरे एवढे दिवस नाही भेट. हा आणि तुम्हाला पसंत पाहायचं तर हायच पुन्हा कार्यक्रम, काय हरकत नाही है. ये नहीं चलता, निशान नहीं चलता, क्यों नहीं चलता?
क्यों?
क्योंकि वो इज्जत से कार्यक्रम करता. वो चलता क्योंकि क्यों करता, क्यों गाली गलौज करता, और गांव में होना वही. अरे वा. आणि म्हणून तर काय म्हणता माझं गाणं, जरा लक्ष असू द्या.
काय
लक्ष असू द्या. अरे सापडला हा डावात याले चीत पाडतो. अरे सापडला हा डावात याले चीत पाडतो.
असं बापरे.
गिराओ अभी. अरे मेरे भैया, अरे मेरे बाप रे बाप रे बाप रे, घुसड़ देंगे अभी अगले फेर को, पूरा तौर तलबा आ गया इसको. कोई बात नहीं, तुम्हारे हाथ से मरना है, तुम्हारा छोटा हूँ हम तो आप हमारे बड़े हो, कोई बात नहीं, मरेंगे तो यहीं पे मरेंगे. आज नहीं भी यहाँ यहाँ पे चौदह झाली पाहिजे तर मेयर साहेब लक्षात ठेवा, सुस्ती नाही करायची. अरे सापडला हा डावात याले चीत पाडतो, याच्या नैल्यावरती दैल्या मारून झेंडा काढतो.
पाडा.
अरे सापडला हा डावात याले चीत पाडतो, या नैल्यावरती दैल्या
सापडला हा डाव त्याला चित पाडतो, नैल्यावर दैल्या मारून झेंडा काढतो. सापडला हा डाव त्याला चित पाडतो, नैल्यावरती दैल्या मारून झेंडा काढतो.
हा सापडला हा डावात याले चीत पाडतो, या नैल्यावरती दैल्या मारून झेंडा काढतो. अरे सापडला हा डावात याले चीत पाडतो, या नैल्यावरती दैल्या मारून झेंडा काढतो.
सापडला हा डाव त्याला चित पाडतो, नैल्यावरती दैल्या मारून झेंडा काढतो. सापडला हा डाव त्याला चित पाडतो, नैल्यावरती दैल्या मारून झेंडा काढतो.
हो तुझ्यासाठी लढण्यासाठी आहोर तयार, हो हो तुझ्यासाठी लढण्यासाठी आहोर तयार, कलंगीच्या छाव्याची हे दुमदुमती ललकार. अरे तुझ्यासाठी लढण्यासाठी आहोर तयार, आणि कलंगीच्या छाव्याची हे दुमदुमती ललकार. निशान शाहीर, आणि इथून पुढे समोर आज तू कसा वाढतो.
हा.
मैं देखता यहाँ पे, अगर पिछले साल शिवानी आई, इस साल निशान भाऊ, लेकिन मैं देखता कैसे आगे बढ़ता तो ज्ञान से अपना झंडा अड़ा के बैठा हूं यहाँ पे.
कैसे?
हाँ, और यहाँ पे मेरा आपको भेजना है मेरे को. हाँ, आणि म्हणून अरे तुझ्यासाठी लढण्यासाठी आहो तयार, अन कलंगीच्या छाव्याची हे दुमदुमती ललकार. आणि इथून पुढे समोर आज तू कसा वाढतो, त्या नैल्यावरती दैल्या मारून झेंडा काढतो. अरे सापडला हा डाव त्याले चीत पाडतो, त्या नैल्यावरती दैल्या मारून झेंडा काढतो.
सापडला हा डाव त्याला चित पाडतो, नैल्यावरती दैल्या मारून झेंडा काढतो.
सापडला डाव त्याला चीत पाडतो, दयावती बैला मारून झेंडा काढतो.
शाहिरा हा शाहिरा शाहिरा शाहिरा.
सापडला डाव त्याला चीत पाडतो, दयावती बैला मारून झेंडा काढतो. सापडला डाव त्याला चीत पाडतो, दयावती बैला मारून झेंडा काढतो.
हा नवरा हकले वखर बायको आणि भाकर तो जमाना गेला.
गेला.
झोपून राहते अर्चने नवरा पुसते फरशी हा जमाना आला.
आला आला.
सम्मान मेरे बड़े भैया रितेश भाऊ गिरी, वो भी हमारे बहुत बड़े मतलब बहुत क्लोज फ्रेंड है, इनकी ओर से सौ रुपए का नजराना, इनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. लक्ष ठेवा, काय म्हणणं आहे काकू?
काय?
नवरा हकले वखर बायको आणि भाकर तो जमाना गेला.
गेला.
झोपून राहते अर्ची नवरा पुसते फरशी हा जमाना आला.
आला आला.
कोणी म्हणते शुगर झालं तर कोणी म्हणते गेले माझे दोन्ही वाल.
हम्म. वाल.
चारण्याचा विटॅमिन नाही ते टमाटर वरून दिसते लाल.
लाल लाल.
मी विचारतो खुल्लम खुल्ला, बिना सल्फेटचा माल होते का?
हा. असं
आणि जे पंक्तीच्या जेवणाले मजा होती ते बफेच्या जेवणाला येते का?
अजिबात नाही येत.
पण तुम्हाला सांगतो, लग्नासाठी तो नवरदेव बिचारा तमतम करते.
हा. करते.
वंजारी साहेब माई लगन, अरुण वंजारीजी माई लगन कवा होईन, माई लगन कवा होईन.
हा.
हा, लग्नासाठी तो नवरदेव बिचारा तमतम करते.
करते.
आणि जशी लग्नाची वेळ येऊ द्या आजी, ते नवरी मागच्या दरातून उठून पडते.
हा. ओके मा.
कुकू लावणीपर्यंत बरोबर राहते हिचं तोंड, आणि कुकू लावणी झाली का हिचं पुराणा प्रेम जागृत होते.
हम्म. हम्म. कसं होते जागृत?
अरे तू जल्दी आ जा रे, मेरे बाबा ने मेरे को फंसा दिया रे यहाँ पे.
अरे बापरे.
बंदर तोंडे, तुले पराजय तर पहिले मर ना. हे साक्षगंध झाल्यावर त्या मायबापाला खाली पाडला होते, त्या भावाला गावात खाली खाली पाडला होते.
हा.
अरे वा रे वा. हा, लग्नासाठी तर नवरदेव बिचारा तमतम करते.
करते.
जशी लग्नाची वेळ येऊ द्या ते नवरी मागच्या दरातून उठून पडते.
करते.
मायबाप चिल्लावते आमच्याच काय म्हणते गावाच्या पोडी पडून चालल्या.
चालल्या.
आणि मला हे सांगा बंधूंनो, सावित्रीबाईंना शाळा का याच्यासाठी काढल्या?
काय? अजिबात नाही.
याच्यासाठी नाही काढल्या, याच्यासाठी नाही काढल्या.
हम्म.
आणि म्हणून बहती है देश में गंगा खुशहाल बहने दो, क्यों कहते हो देश में दंगा उसको रहने दो, हरे पीले नीले कलर में मत बांटो हमको, हमारे घर पर एक तिरंगा रहने दो, तिरंगा रहने दो.
बहने दो. रहने दो. नहीं. क्या बात है.
तुम्हाला जातपात केव्हा पाहिजे? लग्नासाठी कुणबी वेगा तेली वेगा. आणि मेयो मेडिकल मध्ये जेव्हा भरती होता तेव्हा रक्त लागलं तेव्हा नाही विचारत रे जात कोणाचं वैभव म्हणून, तेव्हा कोणा विचारत जात कोणत्या जातीचं रक्त होईबा म्हणून. आणि ह्या जातीपातीमध्ये आम्हाला वाटतं अरे हट. आणि म्हणून सापडला डावा त्याले चीत पाडतो, याच्या नैल्यावरती दैल्या मारून झेंडा काढतो.
हा. ओके my झेंडा काढ.
कशाने डावा चीत पाडतो? क्या बात है, आइए हमारे कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती सन्माननीय सुभाषजी तळस साहेब, मुक्काम निमखेडा, खळेगमतीचे ठेकार ठेकेदार. चौदा तारखेला तिथं सुद्धा आमचा कार्यक्रम आहे आणि बहुतेक हेच जोडी राहील. तरी यांच्याकडून दोनशे रुपयाची भेट आलेली आहे, पार्टी आभारी आहे. तर सापडला हा डावा त्याला चीत पाडतो, नैल्यावर दैल्या मारून झेंडा काढतो.
हा. असा.
म्हणजे कसा पाडतो?
कसा?
माझ्या ज्ञानाने.
असा.
ओ मेरे भैया, हा काय से गिरावला? ज्ञान से गिराऊंगा. अलता फालता नाही बोलणार, पण तुला आज बोलल्याशिवाय राहणार नाही.
Okay bye.
हा सापडला डावा चीत पाडतो, नैल्यावर दैल्या मारून झेंडा काढतो.
हा. असा.
तुझ्यासाठी लढण्यासाठी आहो रे तयार, आणि या कलंगीच्या छाव्यात ही दुमदुमती ललकार.
क्या बात है. असा.
इथून पुढे समोर आज तू कसा वाढतो, चाल मैं देखता और आगे मेरा क्या कहना है.
हम्म. क्या?
वा वा. शाहिरा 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 शाहिरा. हो जागृतीच्या शाहिरीचा फुटला रे चंग, आणि आजकालच्या शाहिरीत नाही राहिला ढंग.
ए जागृतीच्या शाहिराचा फुटला रे रंग, आज कालच्या शाहिरात नाही राहिला रंग.
हो जागृतीच्या शाहिरीचा फुटला रे चंग.
ए जागृतीच्या शाहिराचा फुटला रे रंग, आज कालच्या शाहिरात नाही राहिला रंग.
हो माणसापेक्षा बाईचा रे होऊ लागला रंग, अरे ज्ञानापेक्षा लोक तिला पाहून झाले दंग.
ए माणसापेक्षा बाईचा रे होऊ लागला रंग, ज्ञानापेक्षा लोक तिला पाहू लागले.
हो बांधवांनो जरा लक्ष असू द्या, जागृतीच्या शायरीचा फुटला रे चंग, आणि आजकालच्या शायरीत नाही राहिला ढंग.
असा.
माणसापेक्षा बाईचा होऊ लागला रंग.
रंग.
पहिले गंमत ठरवायची होते अरुण वंजारी आणि देवाजी वंजारी. हा कोणाला ठेवायचं? सूरज तुला गंमत करायची या वर्षी जर ठेवा ना जी आपला निशाण आहे, आर्यन आहे, मारू ते आहे नदी नाले आटेन चांगल्या चांगल्याची फाटे मारुती भाऊ मारबते. तर नाही, ते नाही पाहिजे. तर कोण पाहिजे?
हम्म. कोण?
ते पाहिजे सुरमा.
सुरमा.
सुरत त्याच्या बरोबर करून मानत्याची शिवानी जमली म्हणे तुले, आता तू सुरमाले. मी म्हणलं नाही, गावापाचचं काम आहे, बाई नाही जमणार अरुण मंजरेची, इथं तिले हटवा नाही तर मग मला हटवा, नाही तर तुम्हाला चालिंग काटवा. हा तर एक काम करतो म्हणे, सुरमाले शिरव. सुरमाले शिरवला तर आणलं कोणाने? आ ये, ये लाया मेरा परवरदिगार निशान शायर. मैंने भी शायर बहुत देखा, लेकिन निशान जैसा दिलदार नहीं देखा.
देखा. नहीं देखा.
मैंने भी शायर बहुत देखा, लेकिन निशान जैसा दिलदार नहीं देखा.
हाँ. नहीं.
उससे मैंने बहुत कुछ बातें सीखा, उससे मैंने बहुत कुछ बातें सीखा, इसीलिए उसकी तारीफ के लिए छोटा सा शेर लिखा, शेर लिखा.
बाप रे. अरे वाह.
लेकिन लेकिन ये दुय्यम है, इन बातों को करना अनदेखा, एक को होना पड़ेगा तीखा तो एक को होना पड़ेगा फीका.
हाँ. अनदेखा. बाप रे, फीका.
दोन्ही सारखे नाही राहतील आणि तिखा आणि फिका शेवटी तुम्हाला माहित पडेल.
नाही. हो.
आणि म्हणून काय म्हणता,
काय?
अरे जागृतीच्या शाहिरीचा फुटला रे चंग,
असं.
आणि आजकालच्या शाहिरीत नाही राहिला ढंग.
नाही.
अरे माणसापेक्षा बाईचा रे होऊ लागला रंग, आणि ज्ञानापेक्षा लोक तिला पाहून झाले दंग.
दंग.
आणि या प्रबोधन या प्रश्नाचे भान सोडतो, अरे प्रबोधन या प्रश्नाचे भान सोडतो. ए निशान भाऊ, त्या महिल्यावरती झेंडा गाडतो, अरे सापडला हा डावा त्याले चीत पाडतो, त्या नैल्यावरती दैल्या मारून झेंडा गाडतो.
आ.
शाहिरा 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 शाहिरा. हो हो हो, हिंदुस्तान के नक्शे में नाम बताओ म्हणते, भारत के नक्शे में हिंदुस्तान का नाम बताओ. शाहीर साहेब हुज्जत करणार नाही, पण तुम्ही आता लेटेस्ट नकाशा पहा भारताचा, भारताचा लेटेस्ट नकाशा पहा, त्याच्यावरती हिंदुस्तान या शब्दाचा लवलेश झालेला, लवलेश झालेला आहे. आता तुम्ही याच्यावरती काय बोलता मी पाहतो. हा म्हणजे माझी ड्युटीच आहे, पण माझ्या म्हणजे मी जे पाहिलंय भारताचा जो लेटेस्ट नकाशा आहे त्याच्यावरती हिंदुस्तान या शब्दाचा लवलेश झालेला आहे. पण आता तुम्हाला एक छोटासा प्रश्न विचारतो, माझ्या शेवटचा कडव राहिलेला. एका राजाला मुलबाळ होत नव्हते, एका ऋषीने दिली भिक्षा, कालांतराने त्या राजाला झाला मुलगा.
हा.
राजाने ठरवलं आता म्हणे पोराचं करायचं म्हणे, च्या बहीण बोल ना,
बारस.
अ पोराचा करायचा एकटाच लढू का मरू का एकटा त्यासोबत? पोराचा करायचा म्हणे बारसा.
हा.
तर बारसाच्या जेवणामध्ये का का ठेवलं?
काय काय ठेवलं?
गोळापासून तर तिकटापर्यंत, आमटापासून तर खाटापर्यंत, नशेपासून तर वेशेपर्यंत, आणि बाजूला ठेवलं संगीत.
हगी माय. असं. वेशीपर्यंत. संगीत.
गोळापासून तर तिकटापर्यंत, आमटापासून तर खाटापर्यंत, नशेपासून तर वेशेपर्यंत, आणि बाजूला ठेवलं संगीत.
हम्म. असं. संगीत.
तरी तेवढ्या लोकांमधून एक माणूस उठून आला, राजाच्या तोंडापाशी गेला.
आणि आला काय म्हणे?
म्हणे राजा सर्व गोष्टी होत्या म्हणे, पण एक गोष्ट राहिलीच तिथं मजा आलीच ती म्हणे.
हा. हम्म. कोणती?
कोणती? हेच तर निशाण सांगा ना आता पुढच्या फेराले कोणती गोष्ट?
सांगा ना.
शाहीर साहेब आता तुम्हाला उघाडा करायचा आहे आणि म्हणून शेवटच्याकडे माझं काय म्हणणं आहे.
काय?
वा वा शाहिरा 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 शाहिरा, हो आवडाव पाहून तुले देतो रे दणका. अरे पहिले पेक्षा लेका जरा होशील रे ठणका.
तुला देतो रे दणका, पहिले पैसा लेका होशील रे ठणका.
अरे गुरु ब्रह्म म्हणे निशान आहे हा गाजला. अरे चार चौका मध्ये याचा डंका रे वाजला.
गुरु ब्रह्मा म्हणे निशाण आहे हा गाजला, चार चौकामध्ये याचा डंका रे वाजला.
अरे आवडाव पाहून तुले देतो रे दणका, अन पहिले पेक्षा लेका जरा होशील रे ठणका.
दणका. ठणका.
जसा माया डावा सापडला मी सोडणार नाही.
नाही.
सन्मान्य आमचे काकाजी भावी सरपंच विलासजी चौधरी साहेब मुक्काम खंडाळा यांच्याकडून पन्नास रुपयाची भेट मिळाली. पार्टी आभारी. गुलाल तयार ठेवा तुम्ही. हा आव डाव पाहून तुला देतो रे दणका, पहिले पेक्षा लेका होशील रे ठणका.
दणका. हा.
पण गुरुवारे ब्रह्माजी काय म्हणे?
काय म्हणे?
बापू म्हणे निशान शाहीरचा डंका वाजला म्हणे डंका.
ओके माय.
हा लक्षात ठेवतो म्हणे, हिसाबानं करतो म्हणे, नाही कोटच्या कडून नेऊन घालून म्हणे.
असं कोण?
पण पप्पाजी म्हणलं काळजी करायची नाही.
नाही.
काय म्हटलं मग मी?
काय म्हटलं?
अरे शाहीर सूरज म्हणे याले घाम फोडतो.
ओके माय, घाम फोडता.
हा अरे शाहीर सूरज म्हणे याले घाम फोडतो.
हा.
त्या नैल्यावरती नैला मारून झेंडा घालतो.
ओके माय.
अरे सापडला हा डाव त्याले चित पाडतो त्या थैल्यावरती थैला मारून झेंडा
हे सापडला डाव त्याला चित पाडतो, थैल्यावरती थैला मारून झेंडा काढतो. सापडला डाव त्याला चित पाडतो, थैल्यावरती थैला मारून झेंडा काढतो.
सन्मान्य बिनाकी मंगळवारी पिवडी मार्बलचे ठेकेदार आमचे दादा निलेश भाऊ दकाते आणि बड्डे बॉय आकाश भाऊ कुंभारे यांच्याकडून शंभर शंभर रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. पार्ट्यावर आहे. दर पोळ्याच्या पहिल्या दिवशी तिथं गंमत होते बिनाकी मंगळवारीला. सन्मान्य राधेश्यामजी पाटील यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाची भेट आलेली आहे. ग्लास बिल्ड कंपनी विनायकजी वंजारी राहणार कनानवाल यांच्याकडून सुद्धा सुपरवायझर पन्नास रुपयाची भेट आलेली आहे. पार्टीवर आहे. माझा राऊंड समाप्त झाला. प्रतिस्पर्धी निशांजी सुद्धा कार्यक्रमाला सुंदर सुरुवात करतील.